नमस्कार मैत्रिणींनो, आजचा काय मेन्यू आहे तुम्हाला काय वाटतं? मसाला वांगी आहेत? नाही नाही नाही, आजचा मेन्यू तुम्हाला पुढे पुढे कळेल, ठीक आहे. आणि भरपूर टिप्स सांगणार आहे, लक्ष देऊन ऐका. पहिली टिप, भांड्यामध्ये एक चमचा मीठ घ्यायचे आणि पाणी घालून घ्यायचे. म्हणजे काय, आपल्याला कापलेली vangi मिठाच्या पाण्यात ठेवायची आहेत, जेणेकरून vangi काळी पडणार नाहीत. ठीक आहे, vangi कापायची आहेत, चार भाग करायचे आहेत आणि चेक करून घ्यायचे आहेत की किडा वगैरे आहे की नाही ते. माझ्याकडे एकदम कोवळी vangi होती, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडी मोठी vangi घेऊ शकता. vangi कट करून झाल्यानंतर आपल्याला कांदा घ्यायचा आहे, खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरच्या काड्या घ्यायच्या. मग आपला आजचा सगळ्यात महत्त्वाचा प्रकार म्हणजे कारळे घ्यायच्या. तुमच्याकडे याला काय बोलतात ना ते मला नक्की सांगा आणि याच्या चटणीची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून सांगा. ते पण घ्यायचेत आणि मग कांदा परतवायला ठेवायचा आहे तव्यावर. कांदा परतवण्यासाठी पहिले तेल घालून घ्यायचे. कांदा परतवून होत आला की मग त्यामध्ये खोबरं, लसूण आणि कोथिंबीरच्या काड्या घालायच्यात. कांदा पहिले का तर कांद्याला परतवून घ्यायला, शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून खोबरं मागे ठेवायचे, नाहीतर खोबरं जळून जाईल. मग नंतर हे परतवून झालं की गॅस बंद करायचा आहे आणि मग तव्यावर कारळे घालून घ्यायचे, जेणेकरून कारळे करपणार नाहीत. ठीक आहे. मग त्यानंतर ना आपला मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून वाटून घ्यायचा आहे आणि फोडणीची तयारी करायची. फोडणीसाठी वांग्याचं कालवण आहे, सो तेल थोडंसं जास्त लागेल. फोडणीमध्ये पहिला थोडासा हिंग, जिरं, मसाल्यांमध्ये गोडा मसाला बोला किंवा काळा मसाला बोला तो घालायचा आहे. धने जिरे पूड घालायची आहे, गरम मसाला घालायचा आहे, हळद घालायची आहे, कोथिंबीर आणि एकदम चिमूटभर साखर घालायची आहे. साखर आवर्जून घालून बघा, पण एकदम चिमूटभर. आणि मग त्यामध्ये आपण जो वाटण बनवून ठेवलेला होता मसाला तो घालायचा आहे. तो मसाला छान परतवून घ्यायचा आहे, पाणी न घालता. मग तो मसाला परतवून होत आला की मग त्यामध्ये आपण vangi घालायची आहेत. vangi तुम्ही बघू शकता काळी पडलेली नाही आहे, त्याच्यामध्ये जो काळसरपणा उतरणार असतो तो पाण्यात उतरलेला आहे. ठीक आहे. vangi घातल्यानंतर मसाल्यामध्ये मीठ घालायचे आणि हो, मीठ पाण्यामध्ये घातलं होतं म्हणजे कमी लागेल असं नाही, चवीनुसार व्यवस्थित मीठ घालून घ्यायचे. वांग्यांना त्यांनीच छान चव येते. ठीक आहे. मग त्यानंतर आपला मसाला परतवून, vangi मसाला सगळं परतवून झालं की त्याला तेल सुटतं थोडंसं, मग त्यामध्ये पाणी घालायचे. पाणी गरम करून घाला, कारण आपली vangi आणि मसाला परतवून होत आलेला आहे. मग पाणी गरमच घालायचं आहे. प दहा ते पंधरा मिनटात आपली vangi खाण्यासाठी तयार होऊन जातात. हे झालं आपलं गावरान पद्धतीचं वांग्याचं कालवण. मग गावरान पद्धतीचं कालवण आहे तेच भाकरीसोबतच अतिशय अप्रतिम लागतं. मग अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.